आज त्या संभाजी राजाचं कर्तव्यावर आज आम्ही मंदिरात आहे. माझ्या शिवाजी महाराजाच्या कर्तव्यावर आज मंदिरात आहे. नाहीतर पूर्व पाकिस्तान मुस्लिम, पश्चिम पाकिस्तान मुस्लिम आणि भारत मुस्लिमच झाला असतं. ही तुम्हा तरुण मंडळाला कळू द्या आणि माझ्या संभाजीला आणि शिवाजीला विसरू नका. माझ्या ज्ञानोबाला, तुकाबाला इसरा. तिने ज्ञान मिळवलं, पण हिने देह कष्ट करून हिनं आज राज्य उभा केलंय. तुम्ही सुद्धा सज्ज व्हा आणि ही राज्य उभा करा. आया बहिणीची आबरू तिने कशी केली होती, जपली होती, तशी तुम्ही सुद्धा जपा आणि राज्य आपलं सुखी राहावा. राज्यावर सरहद्दीवर युद्ध करायला जावा, आपल्या राज्याचं संरक्षण करा. तेव्हा आपला मराठा धर्म राहील, आपल्या मराठा राज्यात आपण सुखी राहू. हे मात्र तरुण मंडळानं माझ्या जाणलं पाहिजे, ही शिकलं पाहिजे आणि आज राज्यावर आपला जे आहे हे राखलं पाहिजे.